हे पहा मंडळी, झालं आपलं 2 एकर. पाय सायकलच्या डवऱ्यानं 2 एकर अन्न झालं पहा आपलं. आणि अनुभवाची गोष्ट सांगतो मंडळी, आपल्या मित्र होता एक, तो म्या म्हणलं मग आपल्या शेतात 2 एकर आहे आपले सोयाबीन, तुझ्या जो बैल आहे तर आपले 2 दिवस डवरून दे ना, 1 दिवस डवरून दे ना, दुपार लोक जात आहे. ते म्हणे अरे ज्ञानभाऊ तू असं काऊन म्हणायला, तुझ्यासाठी काय मायाच्यान, तू आपलं डवरू लाग म्हणे, आपलं डवरणं झालं की तुझ्या शेतात लगेच तू बी हाणून घे. मग काय मी म्हणलं हो गड्या, बरं तू डवरू लागतो. मग मी गेलो त्याच्या शेतात, 12 एकर डवरोस्तोवर पाऊस उघडला होता. आणि ज्या दिवशी मया शेतात यायचं का त्या दिवशी रात्रशाचा आला पाऊस. मग पहाट आला म्हणे अरे ज्ञानू म्हणे आता ज्ञानभाऊ म्हणे तुमच्या आता पाऊस तर आला, आता हो दे म्हणे हाडकू दे, मग हाणू. 10 12 12 एकर त्यानं डवरलं.